दुखणं उतरलंच नाही. आणि आता जर सुतवलं गितवलं माणूस पुचकल्याशिवाय नाही राहत. नाही या भानगडीत नाही पडावा बाबा. पण नाही सुरंग, हा सारंग सुरी माझा मित्र आहे. त्यानं पक्का सांगितलं नाही की तू जा, मी तुझ्या मागे आहो. हा करते ते बस.
कोण आहे? तुम्ही?
हा
हे बघा, मला ना तुमची भीती वाटते.
बापरे, तिले माझा वार समजला असं. आता हा मला उचलू उचलू आदळते म्हणून तिला समजलं असं. असा राहते आपला वार. दारीला पलटो पलटो मारतो मी आता. म्हणजे मला पाहायच्या अगोदरच एवढी घाबरते, इथे आली म्हणजे बस म्हणलं तर झोपून जाते का?
नाही, मी येणार नाही बाहेर. काही मी नाही येणार बाहेर. नाही.
अरे बाबा, मला पाहायच्या अगोदरच रडायला लागली आहे. म्हणजे आपलं ये ये काय नाही करत, ये येव येव येव. एवढा फरक पडला. हा झालं का? अरे असं रडायला झालं का? कोणी काय म्हणलं का? तो काही चंद्या गिंद्या ना?
त्याचं नाव नाही घ्यायचं.
हा
धोकेबाज निघाला तो. त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही अजिबात.
धोकेबाज निघाला. त्याने काय केलं का?
त्याने काही केलं नाही, पण तो त्याने
म्हणजे त्याने करायला पाहिजे होता.
हा त्याने धोका दिला मला.
धोका दिला.
आणि तुम्हाला खरं सांगू, तुम्ही माझ्यावर खरं खरं प्रेम करत होता, पण मला तुमच्या प्रेमाची जाणीवच झाली नाही.
मग त्या दिवशी काहून मग उचलू उचलू आदळली.
आणि मला वाटलं तुमचं खोटं खोटं प्रेम आहे म्हणून मी तसं केलं. आता मला कळलं खरंच तुम्ही माझ्यावर किती प्रेम करताय आणि तुम्ही माझ्यावर प्रेम करताय म्हणूनच तर त्या दिवशी तेवढा मार खाल्लात ना. हो ना?
मग का सांगितलो का कोणाला? गावात नाही सांगितलं मी, डॉक्टरलाही नाही सांगितलं, पडलो म्हणलो मी.
मला माफ करा. खरंच मी प्रेमाला समजू शकले नाही आणि तो माझ्यावर डुप्लिकेट प्रेम करत होता, तर त्याच्या मागे मागे गेले मी.
तर मग तू रडतोस काहून? कोण आहे तो? त्याचं नाव सांग, फक्त नाव सांग. माझ्या त्या सारंग दोस्ताला सांगतो आणि त्याचा मर्डर करायला लावतो. तू नाव सांग.
नाही, तसं करू नका.
माझ्या त्या नादाला आलंच नाही हो, तू सांग.
मला नाही सांगता येणार.
तू तोंडाने सांग ना,
तोंडानेच नाही सांगता येणार.
तर मग दुसरं कुठून सांगण्यालायक जागा आहे?
माझं तर बरं झालंय, पण कसं सांगावं तेच कळत नाही मला. कशी सांगावं?
कसं तरी सांग, कसं तरी सांग.
आता तुम्ही म्हणता ना म्हणून सांगते.
हा
त्याचे काय झालं ना, मागे मला एक ज्योतिष्य मिळाला होता.
हा हा
त्याने म्हटलं की मी ज्याच्यावर प्रेम करते ना त्याच्याशी जर अगोदर लग्न केलं तर तो 15 दिवसात.
हा म्हणजे मरणार आहे तो.
मग नाही, तुम्ही जर तसं केलं तर तुम्ही मरणार नाही का?
अरे
म्हणून मी रडते.
मी एक काम करतो, मरीन तर मरीन पण लग्न करतो रे बाबा.
असं कसं बोलताय? असं कसं बोलताय? हे बघा, मी तुम्हाला मरू देणार नाही. तुम्हाला माहित आहे ना माझं तुमच्यावर किती प्रेम आहे ते.
हा ते आहे, ते दिसत आहे. पण याच्यावर काही उपाय आहे?
उपाय आहे ना, उपाय आहे.
ज्योतिषानं काही सांगितलं का म्हणे?
हा, सांगितलं होतं त्यानं. तो म्हणत होता की ज्याच्यावर तू प्रेम करते ना तू त्याच्यासोबत आधी लग्न करू नकोस, दुसऱ्याच कुणासोबत तरी लग्न कर. मग तो 15 दिवसात आणि मग तो मेल्यानंतर तू ज्याच्यावर प्रेम करतेस ना त्याच्याशी आयुष्यभर सुखाने संसार कर.
म्हणजे मी म्हणजे 15 दिवस जो लग्न करायला अगोदर तो 15 दिवसात जाईल का? पण असा आहे कोण? कोण आहे तो?
काय कोण आहे म्हणजे?
कोण तया?
अहो आता तुम्ही विचार करा ना, विचार करा, डोकं लावा डोकं.
हा, की तू
तुमच्या लक्षात आहे चांगलं.
तो चंदू तुझ्या मागे लागला होता.
अहो तोच तोच, नाहीतरी माझ्या मागे मागे करत होता ना तो.
नाही, पण चांगला माणूस आहे तो काही.
असं मग जा मरा तुम्ही.
नाही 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 नाही, अरे लग्नासाठी मी तो मरू दे.
हो मग मरू दे त्याला, त्याच्यावर त्याचे काही काम नाही.
नाही, बरोबर आहे, मरू दे. 15 दिवसाची तर गोष्ट आहे. अरे अबे चंद्र मेला रे.
अहो बघा तो इकडे त्याला, हो त्याला उल्लू बनवा, उल्लू उल्लू.
हा, या बाबतीत.
भाषा नमस्कार.
हा, नमस्कार.
कोणी भेटतस का तू?
कोठी फिरीन माझी मर्जी, तू कोण विचारणारा?
खाऊन तुझ्या मामाचा, तुझ्या मायचा भाव नाही
का झाला?
तर मग माम्याला सांगलं तू.
का फिरू नको म्हणतो का कपाल तू? काही नाही ना, काही नाही अजून काही दिमाग फिरला का बाबा?
हा
लग्न नाही, येऊ नाही माझा.
तर मग लग्न करस काऊन नाही तू?
तर पोरगी तर भेटली पाहिजे का?
हा हा मामा कोणासाठी आहे मग?
पोरगी तर भेटली पाहिजे ना. तुझ्या बरोबर लग्न करू मी
अरे हे माझ्या त्याच्यावरच येतच तू राव राव.
मग?
भाषा
हा,
तू माझ्यासाठी
तू का तिच्या जवळ नाही नेवायचा मला सांगतो, माझा बहुत दिमाग खराब आहे, तिच्या जवळ नाही नेवायचं.
जोरात तू अशी काऊन करतोस तू?
त्याने म्हटलं ना माझ्याजवळ नाही असं.
तुझे भाव खातस तू? खा खा खा, चांगले खा. भाषा
हा
तुला पोरगीच पाहिजे ना?
हा
पोरगी म्हणजे तुला लग्नासाठी पोरगी पाहिजे ना?
हो
मी पाहून देतो का?
बाबा, बाबा, तुझ्यासारखं कोणीच दुसरा मामा नाही बाबा.
हा
खरं माझ्या मायेचा भाव सोडतेस बाबा.
फक्त 15 दिवस आहे का भाषा?
काहीतरी म्हणला का
काही नाही भाषा, तुझ्या लग्नामध्ये मी 15 दिवसापासून काम करीन.
मामा?
होते भाषा, तू आहेस ना त्या पोरगी पाहिजे तुला, हे आहे
हो हो बिलकुल, हिच्या बरोबर लग्न करू मी.
काहून बाहेर होते.
मी आणि याच्याबरोबर लग्न आहे?
हा
अरे हा, मी जाऊन उडी घालीन, पण याच्यासोबत लग्न करणार नाही मी.
अरे हा, घेते उडी घालती त्या विहीर बुजवून टाकीन मी, तुझ्या बरोबर लग्न नाही करणार.
असं मलाही तुझ्याशी लग्न करायचं नाही.
तर मी कोण? मी कोण? पोस्टमॅन मी? अरे चांगलं दोघं हे तू मला दिसलं करतो म्हणून.
आपण तो भाव खात आहे ना, मग मी भाव खाणार नाही का?
हा खा खा चांगली
नाहीतर त्याला वाटत सहजच लग्नाला तयार झाली.
खा खा चांगली खा.
मग
नाही हो का?
हा,
आतापर्यंत तर तू तिच्या मागे लागला होतास आणि आता काहून नाही लागत आहे?
ते नाही म्हणते ना, मी का मागं मागे जाऊ
म्हणजे भाव खात आहेस तू?
मग का?
खा खा, तूही खातस, तूही खातस, तर मी का खाऊ? मी का खाऊ? ए भाषा आपण करून टाक.
हा, तर तू म्हणतेस मामा म्हणून मी तयार होतो, सांगून ठेवतो.
हा करून टाक.
तुम्ही म्हणताय ना म्हणून तयार आहे, नाहीतर काही आवश्यकता नाही मला याच्यासोबत लग्न करण्याची.
हा हा
आता आपण लग्न करायची गोष्ट आहे, पण ते कमीत कमी हार पाहिजे, मंगळसूत्र पाहिजे, ते तर आणावं लागेल ना.
तर मी मामा काय साठी हो बा? काय साठी हो मामा?
बरं जा, आण, आण.
काय नाही आणूनच ठेवले आहे.
हा पहिले.
मग घे.